नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस सोयाबीनला चांगल्या प्रकारची भाववाढ मिळत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती भाववाढ आहे त्याविषयी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर सर्वात अगोदर मित्रांनो, नांदेड बाजार समितीबद्दल माहिती घेऊ. तर त्यामध्ये 745 क्विंटलची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा 4645 रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4645 क्विंटल एवढा लागलेला आहे. म्हणजे जवळपास 4600 ते 4700च्या जवळपास सोयाबीन चालू आहे नांदेड बाजार समितीमध्ये. त्यानंतर अमरावती बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर जवळपास 6229 क्विंटल एवढी आवक झाली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4690 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4620 रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे 4600च्या जवळपास अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीन चालू आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती बघायची झाली तर पुढची बाजार समिती हिंगोली बाजार समिती. तर यामध्ये 955 क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4658 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4455 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे जवळपास 4700च्या जवळपास सोयाबीन चालू आहे हिंगोली बाजार समितीमध्ये. अजूनसुद्धा वाढू शकते मित्रांनो. त्यानंतर पुढची बाजार समिती वाशिम बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर वाशिम बाजार समितीमध्ये 1800 क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4710 रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4550 एवढा लागलेला आहे. म्हणजे जवळपास 4700च्या समोर गेलेला आहे वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीन. आणि सर्वसाधारण सोयाबीन बघायचं झालं तर 5,500 4,500च्या जवळपास हे सोयाबीन चालू आहे. सर्वात शेवटी अकोला बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्यामध्ये 1960 क्विंटलची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा 4680 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4485 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे जवळपास 4680 म्हणल्यावर 4700च्या जवळपास सोयाबीन चालू आहे अकोला बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास आणि हा व्हिडिओ देखील आवडला असल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.